शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं. सूर्याच्या साक्षीने पहिल्याचा फेरा संपन्न झाला. श्री क्षेत्र एकविरा वेहेरगाव ग्रामस्थ वेहेरगाव बैलगाडी संघटना आयोजित भव्य आणि दिव्य असा आजचा बैलगाड्यांचा जंगी सोहळा आणि या सोहळ्यासाठी अखंड महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून असंख्य बैलगाडी मालक उपस्थित झाले आणि या मैदानाची शोभा वाढवली. त्याबद्दल सर्व उपस्थित बैलगाडी मालक, चालक आणि सर्व चाहत्यांचं समस्त ग्रामस्थ मंडळ वेहेरगाव यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद. आज या ठिकाणी सुंदर असा फायनलचा फेरा संपन्न झाला. त्या फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. आजच्या या मैदानातील आठ नंबरचा मानकरी, आठवा क्रमांक पटकवला. तास क्रमांक आठ वर धावलेली गाडी ओम साईराम प्रसन्न स्वर्गीय पंढरेश्वर जगन फडके विहीघर पनवेल, दादा सरकार विहीघर पनवेल या गाडीचा आठवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. ओम साईराम प्रसन्न स्वर्गीय पंढरीनाथ शेठ फडके विगर पनवेल दहादा सरकार यांचा तुफान पळाला आणि त्यांच्यासोबत पळाला कुमारी स्वरा बुदवले कनेर खेडकरांचा माणिकराव. सुंदर गाडी पळाली तुफान आणि माणिकरावची. आजच्या वेरगावकरांच्या मैदानातील आठव्या क्रमांकाची मानकरी ठरली.
सातव्या क्रमांकाचा मान पटकवला. सात नंबरचे मानकर ठरले. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी कुमार अनिश अविनाश पवार हिंद केसरी M J four six group Nandivali Ekunde Pintya group या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. मोरा हरण्या ग्रुप अभिजित खानेकर घोटावडे मुळशीकरांचं रणमशीन हरण्या पळाला आणि त्यांच्यासोबत पळाला बंडा शेटपडवा पिंट्या ग्रुप नांदिवली येळकुंदेकरांचा नखऱ्या एमजी सेहेचाळीस. सुंदर गाडी पळाली हरण्या आणि नखऱ्या एमजी सेहेचाळीसची गाडी आजच्या वेरगावकरांच्या मैदानातील सातव्या क्रमांकाची मानकरी ठरली.
सहाव्या क्रमांकाचा मान पटकवला. सहा नंबरचे मानकर ठरले. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी आई एकवीरा प्रसन्न पहलवान विशाल बबनराव मोहोळ बांचा ग्रुप मावळ या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सूर्यकांत सेठ शेलार नितीन सेठ शेलार लोणावळाकरांचा हरण्या पळाला आणि त्यांच्यासोबत जगदीश बापू शिंदे देवाचुरुळी बापूस आंबेकर वडकी पिस्टन बावीस अकराच्या तालमीतला पट्टा पळाला सोन्या बावीस अकरा. सुंदर गाडी पळाली हरण्या आणि सोन्याची गाडी आज वेरगावकरांच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाची मानकरी ठरली.
पंचम क्रमांकाचा मानकर ठरला. पाच नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी नवनाथ बबन आंबेकर या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. नितीन सेठ गवळी अरुण सेठ गवळी नवनाथ सेठ आंब आंबेकर पिंपळोली तैवली बदलापूर यांचा ओम पळाला आणि त्यांच्यासोबत करण गुरुनाथ सेठ काळण यांचा मन्याबाई पळाला. सुंदर गाडी पळाली. ओम आणि मन्याबाईची गाडी आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाची मानकरी ठरली.
चौथ्या क्रमांकाचा मानकर ठरला.
चार नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी आई एकविरा प्रसन्न संदेश शेठ पडवळ, पडवळ अभिषेक पडवळ मित्र परिवार, कुमारी जिजा गणेश पवार बारामती या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. पैलवान संदेश शेठ पडवळ, पैलवान अभिषेक दादा पडवळ मित्र परिवार, कुमार जिजा गणेश पवार बारामती, चायना ग्रुप मानकिवली यांचा या ठिकाणी बगीरा पळाला आणि त्यांच्यासोबत सोनू सेठ भोपतराव कडाव कर्जत, संग्राम उदयसे पाटील ओगलेवाडीकरांचा सिकंदर पळाला. सुंदर गाडी पळाली बगीरा आणि सिकंदरची गाडी आजच्या वेरगावकरांच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाची मानकरी ठरली.
तृतीय क्रमांकाचा मानकर ठरला. तीन नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी ओम साईराम प्रसन्न मनीष रमेश म्हात्रे पडगाव पनवेल, रायफल पक्षा ग्रुप पनवेल या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी वेरगावकरांच्या मैदानामध्ये गाडी पळाली. मनीष रमेश म्हात्रे पडगे पनवेलकरांचा घरचा साज पळाला. पक्ष आणि रायफलची गाडी गाडी आजच्या वेरगावकरांच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाची मानकरी ठरली.
द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरला. दोन नंबरचा मान भटकवला. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी दत्तगुरु प्रसन्न विनायक शेठ तेंडुलकर, बावीस ब्याऐंशी सरकार, सागर शेठ भोईर, विशाल शेठ भोईर, शिवा ग्रुप देवीचा पाडा डोंबिवली या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. विनायक सेठ तेंडुलकर ब्याऐंशी बावीस सरकार, सागर सेठ भोईर, विशाल सेठ भोईर, राहुल सेठ चौधरी वारजे पुणे आणि शिवा ग्रुप देवीचा पडा डोंबिवलीकरांचा शिवा पळाला आणि त्यांच्यासोबत पळाला गोपाळ महाराज म्हात्रे चिंचपाडा पनवेल, विश्वजित देशमुख यांचा लक्ष पळाला. सुंदर गाडी पळाली शिवा आणि लक्षाची गाडी आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाची मानकरी ठरली.
चिंचपाडा कल्याण.
चिंचपाडा कल्याण गाडी आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाची मानकरी ठरली.
आणि आणि आजच्या मैदानातील एक नंबरचा मानकरी आई एकविरा केसरी सन दोन हजार पंचवीस वेरगावचा एक नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी आई एकविरा प्रसन्न स्वर्गीय रामदास शेठ शंकर पाटील, कुमारी आर्या मिलिंद शेठ पाटील, सावकार ग्रुप कोसगाव अंबरनाथ या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. स्वर्गीय रामदास सेठ शंकर पाटील, कुमारी आर्या मिलिंद सेठ पाटील, सावकार ग्रुप कोसगाव अंबरनाथकरांचा भुंगा पळाला आणि त्यांच्यासोबत राधे एंटरप्राइजेस दीपक सेठ पाटील शिरले यांचा मेहरबान पळाला. सुंदर गाडी पळाली. भुंगा आणि मेहरबानची गाडी आजच्या या एकविरा केसरी दोन हजार पंचवीस वेरगावकरांच्या मैदानातील एक नंबरची मानकरी ठरली.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं, समस्त चाहत्यांचं, समस्त ग्रामस्थ मंडळ यांच्या वतीने.